नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज शेतकऱ्यांविषयी जे काही कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि हे कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आपल्या चॅनलवरती एक माग काही दिवसापूर्वी एक शेत जमिनीच्या संदर्भामध्ये दोनशे रुपयामध्ये पोट हिस्सा जमीन मोजून मिळणार अशा पद्धतीचा एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता आणि तेव्हा सरकारने निर्णय घेतला होता की यानंतर पोट हिस्सा जमिनी दोनशे रुपयामध्ये मोजून मिळणार. परंतु त्यानंतर त्या व्हिडिओवरती बऱ्याचशा अशा कमेंट आल्या मला की सर, त्याचं परिपत्रक आलं किंवा शासन आदेश असेल तर आम्हाला तो टाका. परंतु ज्या दिवशी तो व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी कुठलाही असा परिपत्रक अधिकृतरित्या काढलेलं नव्हतं. तेव्हा फक्त शासनाने आणि मंत्रिमंडळाने निर्णय घेतला होता की आता पोट हिस्सा मोजणी दोनशे रुपयामध्ये मोजून द्यायचा. परंतु त्याच्यानंतर आता शासनाने त्याच्यावरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आता कारवाई सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता शासनाने काय केलेलं आहे, एक परिपत्रक काढलेलं आहे जमाबंदी आयुक्ताला. ते परिपत्रक मी तुम्हाला आता सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे परिपत्रक बघण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. बघा, पोट हिस्सा जमीन दोनशे रुपयामध्ये मोजून मिळणार अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण बनवला होता. त्याच्यावर आता एक शासनाचं परिपत्रक काढलेलं आहे. त्यांनी बावीस मे दोन हजार पंचवीस लाच परिपत्रक काढलेलं आहे. हे परिपत्रक त्यांनी कोणाला काढलेलं आहे बघा, ते परिपत्रक तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसून जाईल, तुम्ही स्क्रीनवर ते वाचू शकता. मी ते सविस्तररित्या तुम्हाला होतो. बघा, बावीस मे दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे. प्रति म्हणून जमाबंदी आयुक्त आणि भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे, म्हणजे दोघा जणांना शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. कारण की याची कारवाई करणारे लोक हे खाली ग्राउंड लेवलला भूमी अभिलेख आणि जमाबंदी आयुक्त. त्याच्यामुळे काय केलेलं आहे शासनाने, हे परिपत्रक यांना काढलेलं आहे, म्हणजे यांना शासन स्तरावरून मान्यता देण्यात येत आहे अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. आता ते परिपत्रक मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो. बघा, त्याचा विषय काय आहे, एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिस्स्याची मोजणी फीस निश्चित करण्याबाबत असा त्याचा विषय आहे. आणि त्याचं पत्र म्हणजे संदर्भामध्ये जे पत्र आहे नऊ पाच दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये दिलेलं आहे, जो की निर्णय झाला होता त्या दिवशी. आता बघा, खाली परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे बघा. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात संदर्भीय पत्रा पत्राद्वारे महाराष्ट्र जमीन महसूल हद्द व हद्दीच्या खुणा नियम एकोणीसशे एकोणसत्तर मधील नियम तेरा क्लॉज टू मधील तरतुदीस अनुसरून एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिस्स्याची मोजणी फीस निश्चित करण्याबाबत असा निश्चित करण्याबाबत. त्याच्यानंतर बघा, एकत्र कुटुंबाच्या धारण जमिनीचे नोंदणीकृत वाटणी पत वाटणी पत्राच्या आधारे विभाजन व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अन्वये विभाजन पोट हिस्सा यासाठी मोजणी फीस दोनशे रुपये प्रति पोट हिस्सा निश्चित करणे असा प्रस्ताव मान्यतेसाठी प्राप्त झाला आहे. म्हणजे असा प्रस्ताव त्यांच्याकडे आला होता. बघा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, याच्यामध्ये दोनच गोष्टी दिलेल्या आहेत. या परिपत्रकावरून आपल्याला संपूर्ण गोष्टीची कल्पना येत नाहीये. फक्त याच्यामध्ये ज्या गोष्टी नोंदणीकृत वाटणपत्र आधारे पोट हिस्सा तयार झालेला आहे आणि तहसीलदाराने पंच्याऐंशी खाली जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी खाली जर वाटणीपत्र केलेलं असेल, या दोन वाटणीपत्रासाठीच हे परिपत्रक काढलेलं आहे याच्यावरून दिसून येते. आता हे परिपत्रक दिलेले जमाबंदी आयुक्त आणि भूमी संचालक भूमी अभिलेख कार्यालयाला त्यांच्या स्तरावरून आता पुढील कारवाई करायची. आता ते याच्या संदर्भामध्ये सविस्तर एक आदेश जारी करतील हे दोन कार्यालय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीसाठी दोनशे रुपये फीस लागणार याची सविस्तर माहिती येईल. परंतु ह्या परिपत्रकामधून फक्त एवढीच गोष्ट क्लिअर होती, हे परिपत्रक मध्ये याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जर नोंदणीकृत वाटणीपत्र जर तुम्ही केलं असेल आणि त्याचा पोट हिस्सा जर तुम्हाला मोजायचा असेल <clears throat> तर अशा पोट हिस्सासाठी फक्त दोनशे रुपये फीस लागणार आहे. बाकीचे ज्यांचे अनोंदणीकृत वाटणीपत्र झालेले, शंभर रुपयाच्या बॉन्ड वाटणीपत्र झालेले, <clears throat> अशा लोकांसाठी काय ह्या संदर्भामध्ये याच्यामध्ये कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्याच्यामुळे मी त्या संदर्भामध्ये आज रोजी काही सांगू इच्छित नाही, कारण की त्याच्यात काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, स्पष्टीकरण दिलेलं नाही. जेव्हा भूमी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख जेव्हा याचा सविस्तर परिपत्रक काढतील त्यांच्या स्तरावरून, तेव्हा या गोष्टीची कल्पना आहे. बघा पुढं हे फक्त शासनाच्या विचाराधीन होतं. आता पुढं संदर्भ क्रमांक मुद्दा क्रमांक दोन मध्ये काय दिलेलं बघा, <clears throat> विषयांकित प्रस्तावास अनुसरून एकत्र कुटुंबाच्या धारण जमिनीचे नोंदणीकृत वाटणी पत्राच्या आधारे विभाजन व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अन्वये विभाजन पोट हिस्सा यासाठी मोजणी फीस रुपये दोनशे रुपये प्रति पोट हिस्सा निश्चित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे, फक्त आता शासनाने मान्यता देऊन टाकलेली, फक्त त्याची कार्यवाही कशा पद्धतीने करायची याचा निर्णय आता जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालयाकडे दिलेला आहे की तुम्ही खाली कारवाई कशा पद्धतीने करायची बघा. पण तरी पण या मुद्दा क्रमांक दोन मध्ये सुद्धा हे स्पष्ट सांगितलेलं आहे की नोंदणीकृत वाटणी पत्राच्या आधारे विभाजन जर झालेलं असेल किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी खाली तहसीलदाराने जर वाटणी केलेली असेल, या दोन गोष्टीसाठीच तुम्हाला दोनशे रुपये प्रति पोट हिस्सा मोजणी फीस लावण्यासाठी मान्यता देत आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टीसाठीच फक्त दोनशे रुपये पोट हिस्सा फीस देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता बघा त्याच्या पुढे बघा, त्यानुसार पुढील मार्गदर्शक सूचना जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून निर्गमित करण्याची कार्यवाही करावी. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय पुणे यांना काढलेले. या आधारे आता अजून बावीस तारखेपासून काढलेले म्हणजे आठ दिवस होऊन गेले याला. आता जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय हे कशा पद्धतीने खाली याची कारवाई करतात हे बघणं गरजेचं आहे. का फक्त जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय फक्त या दोन ज्यांचे नोंदणीकृत वाटणीपत्र झालेलं आहे यांच्याकडे कागदोपत्री पुरावा आहे, म्हणजे ज्यांचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि पंच्याऐंशी खाली वाटणीपत्र झाले त्यांच्याकडे नक्कीच पोट हिस्साचा पुरावा आहे, त्यांच्याकडे कच्चा नकाशा उपलब्ध आहे आणि जर नोंदणीकृत झाला असेल त्याला सुद्धा कच्चा नकाशा जोडलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडं त्यांच्या पोट हिस्साचे पुराव्याचे कागदपत्र आहे. असे पोट हिस्से मोजण्यासाठी आता शासनाने कार्यवाही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळं आता सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे की ज्या लोकांच्या पूर्वी चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वी बॉन्डवर वाटण्या झालेले, ज्यांनी जमीन ताब्यात घेतलेली आहे परंतु त्यांचे कच्चे नकाशे भूमी अभिलेख कार्यालयाकडे नाहीये, असे लोक जर भूमी अभिलेख कार्यालयाकडे आजही जर गेले तरी सुद्धा ते त्यांची पोट हिस्सा मोजणी करून देत नाही. आणि आता ही जे निर्णय घेतला शासनाने पोट हिस्सा मोजणीची फीस दोनशे रुपये, या यानुसार सुद्धा त्या लोकांना याचा काही फायदा होताना दिसत नाही या परिपत्रकानुसार, कारण की हे फक्त अशा लोकांसाठी परिपत्रक आहे असं म्हणता येईल, फक्त ज्या लोकांनी नोंदणीकृत वाटणीपत्र केलेले आहे, ज्यांच्याकडे पुरावा आहे आणि ज्या लोकांनी तहसीलदार तहसीलदारकडून जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी खाली वाटणीपत्र केलेले आहे, अशा लोकांसाठीच हे पोट हिस्सा मोजणी दोनशे रुपये लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बाकीच्यांसाठी लागणार आहे का नाही हे आता सविस्तर जेव्हा जमाबंदी आयुक्त आणि ते जेव्हा परिपत्रक काढतील किंवा त्यांच्या स्तरावर मार्गदर्शक सूचना काढतील तेव्हा त्याच्यामधून कळून येईल. पण आज रोजी आपल्याला एवढं मानता येईल की फक्त दोनशे रुपये फीस ही त्याच लोकांसाठी लागू आहे ज्यांनी पंच्याऐंशी खाली वाटणीपत्र केलं आणि नोंदणीकृत वाटणीपत्र केलं, अशाच लोकांसाठी हा निर्णय घेतलेला आहे असं म्हणता येईल. म्हणजे हा निर्णय सगळ्यांसाठी नाही असं म्हणायला सुद्धा हरकत आहे, कारण की बहुतांश खूप कमी प्रमाणामध्ये या निर्णयाचा लोकांना फायदा होणार आहे. कारण की पाच ते दहा टक्के लोक सुद्धा महाराष्ट्रामध्ये नाही की ज्यांनी नोंदणीकृत वाटणीपत्र केलेलं आहे किंवा पंच्याऐंशी खाली वाटणीपत्र केलेलं आहे. याच्यामध्ये नव्वद टक्के असेच लोक आहेत ज्यांनी घरगुती घरी बैठकीमध्ये नोंदणीकृत वाटणीपत्र केलेलं आहे किंवा बॉन्डवर शंभर रुपयाचे वाटणीपत्र केलेले, अनोंदणीकृत वाटणीपत्र केलेले आणि आपापल्या जमिनी ताब्यात घेतलेले, अशा लोकांसाठी याचा फायदा होताना कुठेही दिसत नाहीये. त्याच्यामुळे शासनाने या गोष्टीसाठी सुद्धा विचार करावा किंवा ज्या लोकांच्या वाटण्या झालेले आणि चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी वाटण्या झालेले त्यांना जे वाटणीपत्र झालेले तेच नोंदणीकृत करण्याची परवानगी द्यावी, त्यानुसार त्यांच्या पोट नोंदी घेण्यात यावा आणि त्यांना सुद्धा या आदेशाचा फायदा करून द्यावा, एवढे या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो, शासनाकडे अशी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो. त्यामुळे सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायचं. या परिपत्रकानुसार अजून गाईडलाईन्स येणार आहे, त्या गाईडलाईननुसार काय येतं आता ते आता येणारा काळ बघेल. जेव्हा ते गाईडलाईन्स जाहीर करतील जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे, तेव्हा आपल्याला बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. आज रोजी एवढ्या गोष्टी झाल्या होत्या. पोटीच्या संदर्भात निर्णय घेतला होता, त्याचं परिपत्रक, त्याच्यावर कार्यवाही सुरू झालेली असं म्हणत म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं ही अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं आणि त्यानुसार ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचत आहे. अजूनही जर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच शेतकऱ्यांच्या विषयी आणि कायदेशीर सगळ्याच माहितीच्या विषयी तुमच्यापर्यंत मी सगळे व्हिडिओ पोहोचत राहील. आणि अजूनही कोणाला जर कायदेशीर माहितीच्या विषयी कुठलाही कायदेशीर प्रश्न असेल त्यांनी व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारावं, मी त्याचं शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.